धन्यवाद काय नाही स्पीचलेस खऱ्या अर्थाने दादा राजकारणातला दादा फॅमिलीतला दादा कोणताही राजकारणी त्यांच्याबद्दल भरभरूनच बोलू शकतो जे काम होते ते केलं जे नाही होऊ शकत कायद्यात बसत नाही त्याला स्पष्टपणे तोंडावर नकार दुसऱ्यांदा फेरी मारायची गरज नाही हे काम करतो विषय संपला अधिकाऱ्यांवर प्रशासनावर आणि सगळं नॉलेज असलेलं इकडे पकड अधिकारी प्रशासन आणि बारके सारके बारकावे सगळे राजकारणातले माहिती आहेत कोणत्या नियमात काय बसवता येईल ना। काय नाही बसवता येणार सगळ्यांचे दादा हो होते आजची घटना आपल्या मनाला कशी चक्का लावते कारण महाराष्ट्राच्या राजकारणातला एक धुरंधर राजकारणी आणि धुरंदर नेता आज खऱ्या अर्थाने माझ्या या, या कारकिर्दीमध्ये जे काही मनाला चटका लावून जाणारे होते ना एक दोन तीन नेते त्यातलं अजितदादांचं वरच स्थान होत स्पष्ट पण प्रेमळ बोलताना काही जणांना फटकळ वाटायची नाही जायला पाहिजे होती अगदी दोन दिवसापूर्वी महानगरपालिकेच्या इलेक्शन नंतर आमचं बोलणं झालेलं दादा काम लागतील मदत लागेल जी शंभर टक्के हा जो एक बोलण्याचा आणि आपल्या फॅमिलीतला कोण तरी आहे हे वाटण्याचं एक वेगळं भावनेनं आपला सुद्धा कंठ दाखवून येते एक अनेक राज्यामधले जे नेते आहेत जे सिनियर आहेत जे मोठे लोक आहेत प्रत्येकाने हंबरडा फोडलेला आहे अजितदादाची बातमी आपला सुद्धा कंठ दाखव राजकारणाच्या पलीकडे होत माणूस सुद्धा पक्षाचं कधी बघितलं नाही त्यांनी कोण कोणत्या पक्षाचं आहे कोण कशा प्रकार आयुष्यात पक्षाच्या पूर्वीकडे सगळ्यांना मदत केलं खऱ्या अर्थ नाही दादा तुम्हाला एक सुळेल आहे की उद्ध्वस्त झालं एका एक शब्दामध्ये त्यांनी शंभर टक्के म्हणजे ते नाही अनेक लोक सगळ्यांना आधार होता दादा या नावाचा फक्त ठाकूर आणि पवार कसे संबंध ठाकूर आणि पवारांचे संबंध कसे होते जग जाहीर होते ते सोडून द्या पण महापालिका रिझल्ट लागल्यावर त्यांनी तुम्हाला अक्षरशः फोनवर सॅल्यूट सांगितले की एवढा तुम्ही यशावर बोलले की महाराष्ट्रात सगळी धुळधाण होत असताना तुम्ही तुमचं गटराकल सॅल्यूट धन्यवाद अजित दादाची